Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
चार महिन्याच्या चिमुकलीचं अपहरण झालं. माहिती मिळताच घरात काम करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीनं या मुलीचं अपहरण केलं असल्याचं समोर आलंय. डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी या आरोपी अल्पवयीन मुलीला ताब्यात घेत तिच्याकडे चौकशी केली असता अल्पवयीन मुलीनं त्या चार महिन्याच्या मुलीचं अपहरण का केलं याचा खुलासा मिळताच पोलीस देखील हैराण झाले. नक्की हा खुलासा काय आहे पाहूयात. चार महिन्याच्या चिमुकलीचं अपहरण झालं. माहिती मिळाली की घरात काम करणाऱ्या एका अल्पवयीन मुलीनं या मुलीचं अप अपहरण केलेलं आहे. डोंबिवलीतील मानपाडा पोलिसांनी आरोपी अल्पवयीन मुलीला ताब्यात घेत चार महिन्याच्या चिमुकलीची सुटका केली. मात्र जेव्हा अल्पवयीन मुलीनं त्या चार महिन्याच्या मुलीचं अपहरण का केलं याचा खुलासा झाला तेव्हा पोलीस देखील हैराण झाले. दोन महिन्यांपूर्वी मुलीच्या वडिलांनी गारमेंटमध्ये काम लावून देण्याच्या नावाखाली अल्पवयीन मुलगी, तिची आई आणि मावशीला बांगलादेशहून डोंबिवलीला आणलं. त्या अल्पवयीन मुलीला वेश्या व्यवसाय करायला भाग पाडलं. एवढंच नाही तर त्या अल्पवयीन मुलीला तिची आई आणि मावशीलाही भेटू देत नव्हता. याचा राग काढण्यासाठी या अल्पवयीन मुलीनं त्या चार महिन्याच्या मुलीचं अपहरण केलं होतं. डोंबिवली पूर्व इथल्या पलावा परिसरात राहणारा सतीश रजत याची चार महिन्याची मुलगी अचानक घरातून गायब झाली. या संदर्भात मुलीचे वडील सतीश रजत यांनी डोंबिवलीतील मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दिली. कल्याणचे D C P Sachin Gunjal, A C P Sunil Kurhade यांच्या मार्गदर्शनाखाली मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातभाने यांच्या नेतृत्वात मुलीचा शोध सुरू झाला. पोलिसांना माहिती मिळाली की सतीशच्या घरात काम करणारी मोलकरीण यांनी चार महिन्याच्या मुलीचं अपहरण केले. मानपाडा पोलिसांनी सदर मोलकरणीला शोधून काढलं. ती अल्पवयीन होती, तिला ताब्यात घेत चार महिन्याच्या या मुलीला तिच्या आईच्या ताब्यात देण्यात आलं. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला. मात्र जेव्हा पोलिसांनी अल्पवयीन मुलीला याबाबत विचारलं असता चार महिन्याच्या मुलीचं अपहरण का केले, तिनं जे सांगितलं ते ऐकून पोलीसही हैराण झाले. अल्पवयीन मुलगी बांगलादेशी आहे. चार महिन्याच्या मुलीचे वडील सतीश रजत यांनी दोन महिन्यापूर्वी या अल्पवयीन मुलीला तिच्या आईला आणि मावशीला सांगून डोंबिवलीत आणलं. तो त्यांना एका गारमेंट कंपनीत काम लावणार आहे असं माहिती दिला. सतीश रजत यांनी असं न करता या अल्पवयीन मुलीला देहव्यापार करायला भाग पाडलं. दोन महिन्यांपासून ही अल्पवयीन मुलगी देहव्यवसायाच्या मध्ये काम करत होती. एवढंच नाही तर सतीश तिच्याकडून घरकाम करून देखील घेत होता. या मुलीला आई आणि मावशी यांना भेटू देत नव्हता. याचा राग काढण्यासाठी पीडित अल्पवयीन मुलीनं सतीशच्या चार महिन्याच्या मुलीचं अपहरण केलं होतं. या पीडित अल्पवयीन मुलीला बांगला सोडून कोणतीही भाषा येत नाही. या प्रकरणात मानपाडा पोलिसांनी सतीश रजत आणि त्याचा चुलत भाऊ सचिन रजत या दोघांनाही बेड्या ठोकल्या. महिलेला उल्हासनगर इथल्या बालसुधारगृहात या ठिकाणी पाठवण्यात आलंय. पुढील तपास अद्याप सुरू असून ही माहिती मानपाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राम चोपडे यांनी दिली आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.